वळूया पुढील बातमीकडे. मागच्या दोनच दिवसात ठाकरे सरकारच्या चार मंत्र्यांना कोरोनाची लागण झालेली आहे. राजेश टोपे, जयंत पाटील, राजेंद्र शिंगणे आणि त्यानंतर आता बच्चू कडू सुद्धा कोरोना बाधित निघाले आहेत. आश्चर्याची गोष्ट म्हणजे राष्ट्रवादीचे नेते एकनाथ खडसेंना एक दोन नव्हे तर तब्बल तिसऱ्यांदा कोरोनाची लागण झाल्याचं बोललं जात आहे. पाहुयात हा एक रिपोर्ट.
दोन दिवसात चार मंत्री positive. एकनाथ खडसेंना चक्क तिसऱ्यांदा कोरोना. आतापर्यंत ठाकरे सरकारच्या तेहतीस पैकी सतरा कॅबिनेट मंत्र्यांना लागण. जलसंपदा मंत्री जयंत पाटील कोरोना positive. आरोग्यमंत्री राजेश टोपे कोरोना positive. अन्न आणि औषध प्रशासन मंत्री राजेंद्र शिंगणे कोरोना positive. शालेय शिक्षण राज्यमंत्री बच्चू कडू कोरोना positive. भाजपच्या खासदार रक्षा खडसे कोरोना positive आणि राष्ट्रवादीचे नेते एकनाथ खडसे तब्बल तिसऱ्यांदा कोरोना positive. मागच्या दोनच दिवसात राज्यातले चार मंत्री कोरोना बाधित झाले. राजेश टोपे, जयंत पाटील, डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांच्यानंतर आता बच्चू कडू यांना देखील कोरोनाची लागण झाली. रावेरच्या खासदार रक्षा खडसेंनाही कोरोना झालाय आणि धक्कादायक बाब म्हणजे राष्ट्रवादीचे नेते एकनाथ खडसेंना सलग तिसऱ्यांदा कोरोना झाल्याची माहिती आहे.
ज्यावेळेला करोनाची लागण एकापेक्षा जास्त वेळा झाली आहे असं लक्षात येतं, त्याची काही संयुक्तिक आणि शास्त्रीय कारणं आहेत. त्यामध्ये सर्वात प्रथम म्हणजे R T P C R किंवा तत्सम कुठलीही जी टेस्ट केली जाते, ही टेस्ट कितीही खात्रीलायक असली तरी त्यामध्ये काही प्रमाणामध्ये त्या फॉल्स positive येतात. म्हणजे टेस्ट positive जरी असली तरी प्रत्यक्षात त्या व्यक्तीला करोना झालेला नसतो, ती निगेटिव्ह असते, परंतु positive आहे असा रिझल्ट येतो आणि त्याप्रमाणे रुग्णावर उपचार होतात.
कोरोनाचा प्रसार कमी झाल्यानंतरही सरकारकडून गर्दी टाळण्याचं आवाहन केलं जात होतं. मात्र सरकारमधल्याच काही मंत्र्यांनी अनेक कार्यक्रम आयोजित करून कोरोनाला आमंत्रण दिलं. राष्ट्रवादी परिवार संवाद यात्रेद्वारे जयंत पाटील अनेक तालुक्यांमध्ये फिरले. अनेक कार्यक्रमांच्या मंचावर ना त्यांच्या चेहऱ्यावर मास्क होता नाही राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांच्या चेहऱ्यावर.
ठाकरे सरकारमध्ये एकूण तेहतीस कॅबिनेट मंत्री आहेत. त्यापैकी आजपर्यंत सतरा जणांना कोरोनाची लागण झाली. दहा राज्यमंत्र्यांपैकी सहा जण कोरोना बाधित झाले. म्हणजे एकूण त्रेचाळीस मंत्र्यांपैकी तेवीस जणांना कोरोना झाला. जर फक्त मंत्रिमंडळाला झालेल्या कोरोनाचा दर काढला तर तो पन्नास टक्क्याहून जास्त आहे. म्हणजे प्रत्येक दुसरा मंत्री कोरोना बाधित झाला. विशेष म्हणजे यात विरोधी नेत्यांचा समावेश नाही. कोरोनाचा जेव्हा उद्रेकाचा काळ होता तेव्हा राजेश टोपे प्रत्येक पत्रकार परिषदेदरम्यान आवर्जून मास्क घालायचे. मात्र मागच्या काही दिवसात त्यांच्या चेहऱ्यावरचा मास्कही गायब होता.
कोरोना विषाणूचं संक्रमण झालेला किंवा त्याचं म्युटेशन झालेला जो विषाणू आहे त्याची जर लागण झाली आणि जर पहिल्या वेळेस आपल्याला जर सार्स कॉव्हिडीचं जर संक संसर्ग झाला असेल आणि दुसऱ्या वेळेस जर म्युटेशन झालेल्या विषाणूचा जर आपल्याला संसर्ग झाला तर दुसऱ्यांदा आपल्याला करोना होऊ शकतो आणि त्यावेळेसही टेस्ट positive होऊ शकते.
Bureau report, T V nine Marathi.
वेळ संध्याकाळी सातची. देश महाराष्ट्राची महत्वाची खबरबात जाणून घ्यायची. देश आणि महाराष्ट्राच्या मोठ्या बातम्यांचं बुलेटिन देश महाराष्ट्र रोज संध्याकाळी सात वाजता.
T V nine Marathi, काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.